Diwali म्हटलं की आपली शॉपिंग काही संपत नाही. 2-4 दिवसाच्या साफसफाईनंतर आज मी घराच्या बाहेर पडाली होती आणि तेही ग्लॉसरी शॉपिंग करायसाठी. दुपारच्या वेळीनं दोघांनाही घरी ठेवलं आणि आम्ही दोघंच येऊन पटकन अशी ग्लॉसरीची शॉपिंग केली. त्यानंतर घरी आल्यावर ना सगळ्यांना भूक लागलेली होती, त्यामुळे कच्चा चिवडा आणि थोडेसे फिंगर तळले आणि हे खाऊन झाल्यावर परत दिवा वगैरे लावल्यावर परत आम्हाला मार्केटमध्ये जायचं होतं, कारण की ह्या दोघांचा हट्ट होता की आज मम्मी पप्पा आम्हाला दोघांनाही फटाके घेऊन पाहिजे. तर त्यासाठी आम्हाला आज जावंच लागलं, नाहीतर अजिबातच इच्छा नव्हती की म्हटलं चला उद्या आपण जाऊ. पण यासाठी ना म्हटलं चला मलाही थोडेसे जे काही साहित्य आहे ते घ्यायचं होतं, त्याचबरोबर रांगोळी, दिवे असंही घ्यायचं होतं. घरी तर आहे सगळ्या गोष्टी, पण ज्या वेळेस Diwali येते ना थोडं थोडं घेतलं की बरं वाटते. तर मी ना जास्त करून रस्त्यावरूनच घेते, कारण मॉलमध्ये तर अवेलेबल सगळ्याच गोष्टी होत्या, पण तिथून मी अजिबातच घेत नाही, कारण की याही लोकांची आपल्याला Diwali साजरी करायची असते. त्याचबरोबर आठवलं की तवा घ्यायचा आहे आणि तो घेतला आणि फटाके घेऊन आम्ही घरी परत.